नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 15, 16, 17 जुलै 2024 या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात बहुतांश ठिकाणी जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज असून काही भागात अतिवृष्टी तर काही भागात ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज, जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. पुढील 3 दिवसामध्ये वातावरणामध्ये जबरदस्त बदल बघायला मिळणार आहे. तर अरबी समुद्रात मोठ्या प्रमाणात बाष्पयुक्त वारे सक्रिय झाले असून हे वारे कोकण विभाग तसेच महाराष्ट्र आणि घाटमाथ्याकडून बंगालचा उपसागर आणि भारताच्या बहुतांश भागातून बंगालच्या उपसागरामध्ये दाखल होत आहे आणि याच वाऱ्याच्या प्रभावामुळे 15 आणि 16 जुलैच्या दरम्यान कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय होत आहे. तर हे कमी दाबाचे क्षेत्र भारताची पूर्व किनारपट्टीपासून ते उत्तर महाराष्ट्रातील जळगाव, धुळे या भागापर्यंत तीव्र सक्रिय असणार आहे. त्यामुळे साहजिकच पुढील 3 दिवसामध्ये महाराष्ट्रात पावसाचा जोर जबरदस्त वाढतोय, तर काही भागात अतिवृष्टी तर काही भागामध्ये ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज 15, 16, 17 जुलै या तारखेला बघायला मिळणार आहे. तसे हवामान खात्याकडून देखील अलर्टचा इशारा देण्यात आलेला आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 15, 16, 17 जुलै 2024 या तारखेचा सविस्तरपणे जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूयात दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे केरळ, कर्नाटक, गोवा किनारपट्टीच्या भागात बहुतांश ठिकाणी तुफान अतिवृष्टीचा अंदाज असून आसपासच्या भागातही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. तमिळनाडूच्या दक्षिण भागामध्ये बऱ्याच ठिकाणी मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. तेलंगणा, कर्नाटक राज्याचा काही परिसर इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. पुढील 3 दिवसामध्ये भारताच्या पूर्व भागात विजयवाडा, हैदराबाद, रामगुंडम या भागात बहुतांश ठिकाणी अतिवृष्टीसारखा पाऊस राहील. विशाखापट्टणम, जगदलपूर, रामगुंडम तसेच कांतामाल, भुवनेश्वर मुसळधार पावसाचा अंदाज आहे. कोलकाता आणि राऊरकेला, धनबाद, कोरबा इकडे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसे महाराष्ट्राकडे ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज. गोवा राज्यापासून ते उत्तर कोकणापर्यंत ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज किनारपट्टीच्या भागामध्ये असून दक्षिण पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ, मध्य महाराष्ट्र या भागामध्ये बहुतांश ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज असून मराठवाडा, विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रातील काही जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीसारखा पाऊस, जबरदस्त जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया विदर्भापासून. तर विदर्भातील चंद्रपूर जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर चंद्रपूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज दक्षिण भागामध्ये सोनापूर, शिरपूर इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. बर्लापूर, कजवाली, चंद्रपूर, गोगस रोड, वणीकायर, भद्रावती, मोरली, कोटवाडा, चारगोपिकी, चिमूर या बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज चंद्रपूर जिल्ह्यात बहुतांश ठिकाणी राहील. तर गडचिरोली जिल्ह्याच्या दक्षिण भागामध्ये आष्टी, मुलचेरा, एटापल्ली, अहेरीला जोरदार पावसाचा अंदाज आहे. भामरागड, पासेवाडा, सुंदरा इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. गिरवाडा, पाराकोटला जोरदार स्वरूपात राहील. कापसी, पंगजुनला मध्यम जोरदार स्वरूपात राहील. गडचिरोली, धनोरा, मुरमगावला जोरदार पावसाचा अंदाज आहे. गडचिरोली, मूल, सावली, वलनी, सिंदेवाही, राजोळीला जोरदार पावसाचा अंदाज आहे. चिरमुरा, नाटीचौक, अरमोरी, तुलमाल, किमटी मेदा, देसिंग तसेच दिगुरीलाही जोरदार पावसाचा अंदाज गडचिरोली जिल्ह्याच्या या भागात बहुतांश ठिकाणी राहील. कुरखेडा, बालिटोला, कोलेगाव, चिंचघर, मार्कासा या बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. गोंदिया जिल्ह्याकडे देवरीलाही मध्यम स्वरूपात राहील. साखरीटोळा, आमगाव, लांजी, तुमसर, तिळा, गोंदिया, गोरेगाव, आमगाव या बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. उत्तर भागात गोबरवाही, निपाणी, डोंगरी, काटंगी, बारासिवनी, बालाघाट, रांजणगाव इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. भंडारा जिल्ह्याच्या उत्तर भागात भंडारा, मौदा, धर्मपुरी, असोली, कंधारी, अकोला, मंगरोळी इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. लखनी, साकोली, संग्रहणी, कोलेगाव, बोनगावला जोरदार स्वरूपात राहील. अडाईल, गोथंगाव, पावनी, भिवापूरला मुसळधार पावसाचा अंदाज आहे. नागपूर जिल्ह्याकडे हिंगणा, पाचगाव, नागपूर, डोरली, कमळेश्वरला जोरदार स्वरूपात राहील. कामठी, वाघोली, रामटेक, वनेरा, घोटीला जोरदार पावसाचा अंदाज आहे. उमरी, सावनेर, बडेगाव, विश्वा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. कुडाली, काटोल, दत्तीवाडा, डोरली, कमळेश्वर, बुरीकोकाटे तुफान पावसाचा अंदाज राहील. वर्धा जिल्ह्याकडे अतिजोरदार पावसाचा अंदाज आर्वी, वडोणा, लाडगड या भागात असून वर्धा, जामणी, तुळजापूरलाही अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. तुळजापूर, बारबडी, हिंगणघाट, वडनेर, वाडकीपुणे इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसे यवतमाळ जिल्ह्याच्या दक्षिण पूर्व भागामध्ये घाटंजी, करंजी तसेच पांढरकवडा, पटणबोरी, निमगोडा, आलिदाबाद आसपासचा बहुतांश परिसर अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. महागाव, मोर, कॅपलाई मुसळधार पावसाची शक्यता जबरदस्त राहील. रुई, जवई, अरणी, ध्यानी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. यवतमाळ, जामोडा, कलमलाई मुसळधार स्वरूपात राहील. धारवा, नेर, लाडखेडलाई अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. अमरावती जिल्ह्याकडे जोर वाढेल असून फलेगाव, पुलगाव, नांदगाव, खंडेश्वर, चांदूर, धामणगाव रेल्वे इकडे अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. अमरावती, बडनेरा तसेच नांदगाव, मोझरीला जोरदार स्वरूपात येईल. तळेगाव, आष्टी, दुर्गवाडा, काठी, जळखेडा, वरुड, नरखेड, पांढुर्णा या बहुतांश ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज जबरदस्त राहील. चांदूर बाजार, ब्राह्मणथडी, अचलपूर, अंजनगाव सोजी, आसेगावला तुफान पावसाचा अंदाज राहील. चिखलेडा, हरिसाल, धारणी, चिखलदरा इकडे तुफान पावसाचा अंदाज आहे. मूर्तिजापूर, दर्यापूरलाही जबरदस्त पावसाचा अंदाज राहील.
अकोला जिल्ह्यात पुढील 3 दिवसात अकोला, बोरगाव मंजू, गोरेगाव, आळंदा, खामगाव, शेवगाव, बाळापूरला अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. अकोट, हिरवाखेड, तेलरा तसेच अलेवाडी, आमवारा, जळगाव जमत, अंद्रुणा, पातुर्णा इकडे तुफान पावसाची शक्यता जबरदस्त राहील. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे अडोल बुद्रुक, दासराखेड, मलकापूर तसेच पिंपरीगाव मोठाला अतिवृष्टीचा जोर राहील. आणि लगतचा परिसर बघितला असता गिरडा बुलढाणा इकडे जोरदार स्वरूपात राहील. गिरडा बुलढाणा, केलवड, चिखलीलाही मुसळधार पावसाचा अंदाज आहे. अहमदपूर, खुदनापूर तसेच घाटपोरी, मेहकर, डोंगाव, रिसोड, रिताट, बीबी, लोणार या बहुतांश ठिकाणी अतिवृष्टीचा जोर राहील. वाशिम जिल्ह्यात वाशिम, रिताट, मालेगाव, परतूर, महसूल, मंगळूरपी, करजना, खेडा बहुतांश ठिकाणी तुफान पावसाचा अंदाज राहील. हिंगोली जिल्ह्यात हिंगोली, औंधलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. इनापूर, महागाव, मावलाई मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज राहील. नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे उमरखेड, आडगाव, मोरचुंदी, ढाकणी, किनवट, शिवानी, जेवली इकडे तुफान पावसाचा अंदाज आहे. तमसा, भोकर तसेच मुखेड, नांदेड वाघाला, बसमत, पूर्णा या बहुतांश ठिकाणी जोरदार स्वरूपात राहील. तर पुढील 3 दिवसामध्ये नांदेड वाघाला या जिल्ह्याच्या उत्तर पूर्व भागामध्ये उमरखेड, आडगाव, ढाकणी, मोरचुंदी, किनवट, हिमायतनगर, शिवानी, जेवली आसपासचा बहुतांश परिसर जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. तमसा, भोकर, मुखेड, नांदेड वाघाला, बसमत, पूर्णा जोरदार पावसाचा अंदाज आहे. पेटोंबरी, खोंडलवाडी, धर्माबाद इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. परभणी जिल्ह्याकडे नरशी, कवठा, मुखेडला जोरदार पावसाचा अंदाज आहे. लोहा, बुजुर्ग, कंधार, गंगाखेड, पालमलाई तुफान पावसाचा अंदाज राहील. परभणी, जरी, बोरी, जिंतूरला जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. जिंतूर, मठ्ठा, परतूरला अतिवृष्टीसारखा राहील. सेलू, आष्टी, पाथरीला जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसे लातूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता देगलूर जबरदस्त राहील. जळकोट, वडवणी बुजुर्ग, उदगीर, मोरकी, हाणेगाव, जकाल, औरंदा इकडे मुसळधार पावसाची शक्यता जबरदस्त राहील. औराद शहाजानी, हालसी, भालकी, बिदरलाई जोरदार स्वरूपात राहील. घाटंजी, किल्लारी, निलंगणा मध्यम जोरदार स्वरूपात राहील. किंतोट, औसा, कोंड, बाडा तसेच लातूर, रैनापूर, श्रंतपाल इकडे जोरदार स्वरूपात राहील. लातूर रोड, वणजोग, जळकोट, अहमदपूर, राणीसावगाव तुफान पावसाचा अंदाज आहे. धाराशिवकडे पावसाचा अंदाज आहे. नलदुर्ग, होर्टी, वडोला, तांदवाडी जोरदार स्वरूपात राहील. पेरबंग, पाणीगाव, बार्शीला जोरदार स्वरूपात राहील. धाराशिव, कामेगाव, बेंबली तसेच येडशीला जोरदार स्वरूपात राहील. कळंब, मासा, तारकेट, भूम, पातुरखडा जोरदार पावसाचा अंदाज आहे. धारूर, जलम, चावसाला इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. परळी, अंबेजोगाई, घाटनांदुरा, राणीसावगाव तुफान पावसाचा अंदाज राहील. बीड जिल्ह्यामध्ये बीड जिल्ह्यात माजलगाव, वडवणी, तळेगाव, सिरसोद, सोनपेठलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. बीड, करकंब, यलम तसेच गेवराई, उमापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. जालना जिल्ह्याकडे मंगळूर, रामशेगोशोटा, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर तसेच गोलापंगरी, जालना, बदनापूरलाही बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. उत्तर भागामध्ये देऊळगाव राजा, दाभाडी, हंसाबाद, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन, अनवाजंठा जोरदार पावसाचा अंदाज आहे.
तर श्री छत्रपती संभाजीनगरच्या दक्षिण भागात अमरापूर, हंसापूर, भलम टाकलेला जोरदार स्वरूपात राहील. बनास, नेवासा, कडेगाव, माका, भक्तपूर, दहिगावणे, पैठण, धाकेपाल, लिंबेजळगाव, गंगापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज जबरदस्त राहील. पिंपरी, सनावसी आणि श्री छत्रपती संभाजीनगर जोरदार पावसाचा अंदाज आहे. एलगुपा, देवगाव, कन्नड, हतनूर, बिशोर, फुलंब्री, विरामगाव, चाळीसगाव, साईगव्हाण जोरदार पावसाचा अंदाज राहील. ममदापूर, तालवड आणि वैजापूर, गंगापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. उत्तर महाराष्ट्रातील जळगाव जिल्ह्याकडे भडकोपचरा, पौर, जामनेरला अतिवृष्टीसारखा पाऊस असून जामनेर, भोरलाही अतिवृष्टीचा जोर राहील. जळगाव, भुसावळ, यावल, फैजपूर, जानोरी, रावेर, पाली स्टेशन इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. चोपडा, अव्वाड, आडगाव, हिरापुरा इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. अमळनेर, धरणगाव, एरंडोल इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. धुळे जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये जालोर, जापोरे तसेच चिमठाणे, नांद्राणे, सिंदखेडा, सांगवी, सुले, बुडकी, भालाणे जोरदार पावसाचा अंदाज राहील. नंदुरबार जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये शहादा, खरपाली, शहादा, अक्कलकुवा, तलोडा, नंदुरबार तसेच लगतचा परिसर सुत्राणे, अंजाले, देवी दुसाने, टिटाणे, पानेगाव जोरदार पावसाचा अंदाज राहील. नवापूर, अंमली, कोकसाने मुसळधार पावसाचा अंदाज आहे. साक्री, बॅट, चिंचखेड, पिंपळनेर, चोरवडले जोरदार पावसाचा अंदाज राहील. नाशिक जिल्ह्याकडे ताहाराबाद, औटी, सटाणा, नामपूर, निमशेवडी, अंजंग, मालेगाव जोरदार स्वरूपात राहील. मालगाव, नांद्राणे तसेच नांदगावला जोरदार स्वरूपात राहील. मनमाडला जोरदार पावसाचा अंदाज आहे. ओझर, कळवण, देवळा, वणी, डोडांबे, चांदवडला जोरदार पावसाचा अंदाज राहील. ओझर तसेच निफाड, लासलगाव, पाटोदा मध्यम जोरदार स्वरूपात राहील. नाशिक, देवळी, नागपूर, साखरे तसेच पांडोर्ली, देवगाव, नांदूर शिंगोटे, वावी, जवळके मध्यम स्वरूपात राहील. जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. लाडाची अरसूल, शेवगा आणि जव्हार, मोखाडा, त्र्यंबक या भागात ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज राहील. मुंडगाव, वाडीवारे इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. घाटमाथ्याकडे इगतपुरी, आंबेवाडी, सम्राट गुंडा, खर्डी, वैशाला तसेच उंबरपाडा, पेलवी आणि गोडमाल तसेच लगतचा परिसर जव्हार, मोखाडा, त्र्यंबक अतिवृष्टीचा जोर जबरदस्त राहील. पालघर जिल्ह्याकडे पालघर, मान्नूर, गोडमाल, सपाले, वसई विरार, उंबरपाडा, पिलवी इकडे जबरदस्त अतिवृष्टीचा जोर राहील. मीरा भाईंदर, भिवंडी, कल्याण, ठाणे, ओमवाडी, ख्रिस्तीवाडा, मुंबई, नवी मुंबई, पनवेल, उरणलाई ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज आहे. कर्जत, कुसर, पेठ, नरेल इकडे तुफान पावसाचा अंदाज असून अतिवृष्टीचा जोर जबरदस्त राहील. रायगड जिल्ह्याकडे चोंढी, अलिबाग, पेण, शिरोळ, खोपोली, कसमातले बहुतांश ठिकाणी ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज आहे. तसेच पुणे जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये लवासा, जिटे, टाला, इंदापूर, रोहा, नागोठाणा, आंबे, कळवण, मुरुड, जिंजिरा इकडे ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज पुणे जिल्ह्याच्या पश्चिम भागात आणि कोकण किनारपट्टीकडे बघायला मिळणार आहे. पुणे जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये पावसाचा अंदाज मध, जुन्नर, ओतूर, नारायणगाव, वाडामनसर तुफान पावसाचा अंदाज राहील. खेड, पाबल, मलठण तसेच कवठे, भांबर्डे, नार्वे, बोरी या बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. पुण्यावले, आळंदी, पुणे, दायरी, सुसगाव तसेच सासवड, जेजुरी मार्गावरही जोरदार पावसाचा अंदाज राहील. अहिल्यानगरच्या दक्षिण भागामध्ये राशीन, कर्जत, कुलधरण, जामखेड, कडाशी जोरदार स्वरूपात राहील.
पारेगाव सुद्रुक, राळेगाव, सुरेगाव, खंडाळा, पारणे सुपे आणि आले आणि अळकुटी तसेच टाकळी ढोकेश्वरलाही जोरदार स्वरूपात राहील. घारगाव, मांडवे, वरवंडी, संगमनेर, अकोला जोरदार पावसाचा अंदाज आहे. शिर्डी, पुलतांबा, कोपरगावलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. श्रीरामपूर, तालिकाबन, बनास, नेवासा, गोडेगाव, महागाव, वांबोरी, धनगरवाडी इकडे जोरदार स्वरूपात राहील. भगूर, पाथर्डीला जोरदार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील आणि बारामती तसेच लुसुंबे इकडे जोरदार स्वरूपात असून सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता वांगी, केरण, भिगवण, केटूर, भिगवण रोड लगतचा परिसर बघितला असता इंदापूर, कुरुडवाडी, अरणगाव, बेंबले, टेंभुर्णी इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. अकलूज, माळशिरस, बराड, शिंगणापूरलाही तुफान पावसाचा अंदाज आहे. भालवानी, पंढरपूर आणि मंगळवेढा, मारवाडे, आटपाडी, चिनकी, सांगोळे, घेरडी, म्हसवड या भागातही जोरदार स्वरूपात राहील. कुरुबेलाटी, सोलापूर, मंद्रुप, वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वडगरी, अलोर, तुगाव, उच्चनम, घोटाला मुसळधार पावसाचा अंदाज आहे. सांगली जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज कानामडी, तिकोटा, दागलपूर, बिलरजत या भागात जोरदार स्वरूपात राहील. जळकाटी, किरंगी, अडाली, तेलसंग तसेच शिरगोपी, कुडाची, रायबा, खिडकल, गोकाक, अलकांगीला जोरदार पावसाचा अंदाज आहे. कोल्हापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज आजरा, नेसरी, आडदाला अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. कुरणवाडी, निपाणी, कापसी, गारगोटी, कागल, इस्पुर्ली, कोल्हापूर, जितवेल, किन्नी कोडाली मुसळधार पावसाचा अंदाज राहील. मलकापूर, कोकरूड, परळा, संगरूळ इकडे अतिवृष्टीचा जोर बघायला मिळणार आहे. तसेच सातारा जिल्ह्याकडे इस्लामपूर, नरसिंहपूर, रामपूर, पलूस, कराड, विटा इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. मायानी, पुसेवली, रहिमतपूर, निंदाल, देववाडी, मूल, दिक्सल, लाटे, फलटण, खंडाळा मुसळधार पावसाचा अंदाज आहे. कोयना, पटण, अरळ, आरवाडे, लोटे, चिपळूण तसेच मारगाव, तांबे, दहागाव, दापोली, पाचपाणी, कलसीत, मंदनगर या भागात तुफान अतिवृष्टी आणि ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज आहे. महाड, वर्धन, गोरेगावलाही जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. रत्नागिरी जिल्ह्याकडे हेदवी, गुहागर तसेच रत्नागिरी, पूर्णगड, वडापेठलाही ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज राहील. राजापूर, रायपटण, लांजा, बेलकर, सकरपा, संगमेश्वर, माकंचन या बहुतांश ठिकाणी जबरदस्त अतिवृष्टीचा जोर बघायला मिळणार आहे. खारेपाटण, गगनबावडा इकडे अतिवृष्टीचा जोर असून ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज राहील. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज वैगणी, पोईप, कासल, कणकवली, पोंडा, राधानगरी आसपासच्या बहुतांश ठिकाणी राहील. महापण, कुडल, सावंतवाडी, अंबोली, चांदगड, अरस, बंडा, बारसेम, अल्डोना, बेडशी या भागातील ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज राहील. कर्नाटक राज्याचा परिसर बेळगाव, बाची, राणाकोंडे, खानापूर, नेटूर, गुंजी तुफान पावसाचा अंदाज राहील. आणि पणजी, वास्को गामा, मडगाव, कुचकोडे, रिवोना, जागवी आसपासचा बहुतांश परिसर ढगफुटी सदृश पावसाचा अंदाजा गोवा राज्याच्या किनारपट्टीकडे असून आसपासच्या भागात मुसळधार पावसाचा अंदाज राहील. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहील असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील.